गंगापूर तालुक्यातील पुरी गावात अवैधरित्या देशी दारू मोठ्या प्रमाणात सुरू होती. गावातील महिलांनी एकत्र येऊन देशी दारूच्या दुकानाची तोडफोड केली होती. आज पुरी गावात दारूसह गुटखा शंभर टक्के बंद झाला असून याबद्दल आज पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांचा ग्रामस्थांच्या वतीने ढोल, ताशा आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये गावात मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला. गंगापूर तालुक्यातील पुरी गावात अवैधरित्या देशी दारू मोठ्या प्रमाणात सुरू होती. गावातील महिलांनी एकत्र येऊन देशी दारूच्या दुकानांची तोडफोड केली होती. त्या ठिकाणी काही वेळात पोलिसांनी येऊन मध्यस्थी करून महिलांना शांत केले होते. पोलीस प्रशासनाच्या आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने आज पुरी गावामध्ये दारूसह गुटखा शंभर टक्के बंद झाला आणि याबद्दल पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, बीट अंमलदार विजय पाखरे, गोपनीय शाखेचे मनोज नवले, पोलीस नाईक अनिरुद्ध शिंदे, विष्णू बापटे, राहुल वडमारे, महिला पोलीस दांडगे धारकर, पोलीस पाटील अब्बास पटेल यांचा ग्रामस्थांच्या वतीने ढोल, ताशा आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये गावात मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आणि त्यानंतर सत्यजित ताईतवाले, विशाल जोशी, विजय पाखरे यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. आणि यावेळी सरपंच वंदना राऊत, तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर मोरे, लक्ष्मण मोरे, रशीद पटेल, श्याम मोरे, सखाराम मोरे, युसुफ पठाण, ज्ञानेश्वर मोरे, गोकुळ मोरे, दत्तू आढाव, एकनाथ राऊत, अक्षय मोरे, सुनीता गिरी, मुक्ता राऊत, शकुंतला राऊत, रेखा राऊत, हिराबाई राऊत, शेख अलिशान यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दादासाहेब गिरी तर आभार प्रदर्शन तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर माने यांनी केले. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.